नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे झटपट अशी तयार होणारी सकाळी टिफिनसाठी मुंगाची डाळ आणि शेपूची भाजी. मुंगाची डाळ आणि शेपू हे दोन्हीही खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे. सकाळच्या टिफिनसाठी तुम्ही मुलांसाठी झटपट ही भाजी तयार करू शकता. दहा मिनिटांमध्येच ही भाजी तयार होते आणि कमी साहित्यामध्ये, जास्त मसालेही याला लागत नाही. दोन तीन साहित्यामध्येच ही भाजी तयार होते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे मुंगाची डाळ आणि शेपूची भाजी नक्की तयार करून बघा, मुलांना खरंच खूप आवडेल. आता ही मुंगाची डाळ आणि शेपूची भाजी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, एक जोडी मी शेपूची छान स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर पाच सहा लसणाच्या पाकळ्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता मुलांसाठी करत असेल तर हिरवी मिरची कमी जास्त घेतली तरी चालेल. अर्धी वाटी मुंगाची डाळ मी एक ते दोन तास भिजत घातली. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर एक तास भिजत घातली तरी चालते. जिरं, मोहरी आणि हळद. आता मी एक कढई गॅसवरती ठेवलेली आहे. त्यामध्ये आता मी दीड पळी साधारण दोन चमचे तेल टाकणार आहे. तेल छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे, अर्धा चमचा जो जिरं. भाजीला आहे ना फोडणी छान बसली की भाजीला चव खूप छान लागते, त्यामुळे तेल आपल्याला छान कडकडीतच गरम होऊ द्यायचं आहे. त्यात लसणाच्या पाकळ्या आणि मिरच्या. आता हिरवी मिरची आपल्याला तेलामध्ये छान होऊ द्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो तिखटपणा आहे तो भाजीमध्ये छान उतरेल. हे बघा, हिरवी मिरची पण आपली छान झालेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया. आता हे छान मिक्स करून घेऊन चिरलेली शेपूची भाजी यामध्ये टाकणार आहोत. आता मीठ आपण यामध्ये नंतरच टाकणार आहोत, कारण की भाजी जरी आपल्याला ही जास्त दिसते पण शिजल्यानंतर याचे जे प्रमाण आहे ते कमी होते, त्यामुळे भाजी आपल्याला मीठ आपल्याला भाजीमध्ये नंतरच टाकायचं आहे. आता बघा, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. शेपूची भाजी खाण्यासाठी मुले फार कंटाळा करतात. तुम्ही मुंगाची डाळ आणि शेपूची भाजी अशा प्रकारे जर करून दिली तर मुलं खूप आवडीने खातील.
हे बघा, आता शेपूची भाजी आपली छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजीचे प्रमाण कमी झालेलं आहे. शिजल्यानंतर शेपूची भाजी कमी झालेली आहे. आता आपण जी भिजवलेली मुंगाची डाळ होती ती यामध्ये टाकणार आहोत आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता मुंगाची डाळ भिजवल्यामुळे याला छान पाणी सुटते, त्यामुळे यामध्ये भाजी भाजी शिजवताना पाणी टाकण्याची आपल्याला गरज नाही आहे. तुम्ही असंच याला छान पाणी सुटते आणि यामध्ये छान मुंगाची डाळ आणि शेपूची भाजी आपली छान शिजते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटापर्यंत भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर अधूनमधून आपल्याला चेक करायचं आहे की भाजी बुडी वगैरे लागत नाही का. थोडी जर तळाशी भाजी लागत असेल तर एक दोन चमचे पाणी टाकलं तरी चालेल. आता बघू शकता तुम्ही पाच मिनटे झालेले आहे आणि भाजी बघू शकता छान आपली शिजलेली आहे. आता तुम्हाला मी एक मुगाची डाळ थोडी दाखवते दाबून. हे बघा छान शिजलेली आहे, तरीसुद्धा आता याला छान मिक्स करून आणखी दोन ते तीन मिनटं आपण छान भाजी होऊ देणार आहोत. मुगाची डाळ जास्त जास्त गाळी शिजली तर ती छान लागत नाही, त्यामुळे थोडी थाडीच आपल्याला ठेवायची आहे. आता बघा टोटल आपल्याला पाच ते दहा मिनटं दहा मिनटामध्ये छान आपली भाजी छान शिजलेली आहे. बघा कलरही भाजीला खूप छान आलेला आहे. आणि सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही टिफिनमध्ये ही अशा प्रकारे डाळ शेपू तयार करून देऊ शकता. हिची चव पण खूप अप्रतिम लागते. भाकरीसोबत खायला ही भाजी खूप छान खूप छान लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे मुगाची डाळ आणि शेपूची भाजी नक्की तयार करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही यूट्यूबवरती नवीन आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत खायला अप्रतिम लागते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की तयार करून बघा.